कोल्हापूरहून मुंबईला जाणारी एक्सप्रेस ambarnathमध्ये रखडल्याचं समोर येत आहे. मुंबईमध्ये रेल्वे सेवा बंद असल्यानं ambarnathच्या सायडिंगला आता एक्सप्रेस ही उभी करण्यात आली आहे. सकाळपासून महालक्ष्मी एक्सप्रेस उभी असल्यानं प्रवाशांचा मोठा खोळंबा झालेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कोल्हापूरहून मुंबईला ही जी एक्सप्रेस जात होती ती ambarnathमध्येच रखडल्या असल्याचं सध्या समोर येत आहे. तर या पावसामुळे महालक्ष्मी एक्सप्रेस ही जागीच सध्या उभी आहे. सकाळपासून महालक्ष्मी एक्सप्रेस उभी असताना प्रवाशांचा मोठा खोळंबा त्यामुळे निर्माण झालाय. कोल्हापूरमध्ये सुद्धा काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. नदींना सुद्धा पूर आल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे वाहतुकीवर सुद्धा याचा मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, आपण पाहतोय खरं तर मुसळधार पाऊस सुरू आहे, वाहतुकीवर त्याचा परिणाम होतोय. एकंदरीत लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या रखडल्याचं पाहायला मिळतंय. काय सध्याची परिस्थिती आहे?
अ, ज्याप्रमाणे आपण पाहिलं की रेल्वे सेवा जशी विस्कळीत आहे तशीच वाहतूक सेवा ही विस्कळीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो.
मी सध्या उभा आहे सायन कुर्ला या मार्गावरील लाल बहादूर शास्त्री म्हणजे एल बी एस मार्गावर मी सध्या उभा आहे आणि या मार्गात देखील आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते रस्त्यावर साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक गाड्या ज्या आहेत त्या देखील बंद पडल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला समोर पाहायला मिळतं. अनेक गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी पाण्यामुळे बंद पडलेल्या पाहायला मिळतात. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अनेक गाड्या यातून वाट काढण्याचा प्रयत्न करतात, मात्र पुढे मोठ्या प्रमाणात देखील या मार्गावर पाणी भरलं असल्या कारणाने या ठिकाणची वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली आपल्याला पाहायला मिळते. अ, संपूर्णतः आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे ते गाड्या ज्या आहेत त्या पाण्या अर्ध्या पाण्याखाली गेलेल्या आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर ही सध्याची परिस्थिती जी आहे ती लाल बहादूर शास्त्री मार्गावरची आहे. हा रस्ता जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की या रस्त्यावरून जर आपण पाहिलं तर सायनवरून थेट कुर्ला घाटकोपर या दिशेने जो आहे तो जाता येतं आणि पुढे जर आपण पाहिलं तर याच मार्गाने दादरचा परिसर जो आहे तो देखील गाठता येतो. मात्र सध्या हाच एल बी एस मार्ग जो नेहमी वाहतुकीसाठी गजबजलेला असतो तो मात्र आता या ठिकाणी भरलेला आणि लोक जे आहेत ती गाड्या आपल्या घेऊन यातून वाट काढण्याचा प्रयत्न जो तो करताना पाहिला तर अनेक गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी बंद पडलेल्या देखील ज्या आहेत त्या आपण पाहू शकतो. त्यामुळे जो मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण चित्र जे आहे ते एल बी एस मार्गावरील आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर हवामान खात्याने अजून देखील जो आहे तो इशारा मुसळधार पावसाचा मुंबईला आणि लगतच्या किनारपट्टीला दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच ही आपण पुन्हा एकदा ही दृश्य दाखवू शकतो की कशा प्रकारे गाड्या ज्या आहेत त्या पाण्यातून वाट काढण्याचा जो आहे तो प्रयत्न करतात.
नक्कीच धनंजय, आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात खरं तर वाहतुकीवर याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.